दादा तर रोज मी पाच पाच
दादा राहू द्या ना, गाडी बस स्टँड लेवली का सीटच बसणार शे गाडीवर.
हा
हा हा
हा, पॅसेंजर पाहिजे तिना बसाले.
ती काय मोकळी फिरावू शकता तुम्ही.
तिकीट दोन मिनिटं ऐकल्या,
सीटर आहे ना तवर बी, सीटर आहे ना तवर त्या पैसा
हा
तिकीट काढेल रे बस स्टँडला गेले बसा ना तो बसच
होती
हा,
नाही राहणे का मग जाशी एमटी का व्हायना डिझेल टाकी सर. हा पण बस स्टँडला येवा ना म्हणजे बाजार भरवाना काम श्याम नबी. बरं मागू द्या, कमी मागणार लेस काही राग नाही दादा.
बर, हा, बर.
तुम्ही कितीही कमी मागा तुम्ही लेशात मला शंभर टक्का गॅरंटी आहे. फक्त ठेपावर बोला, मी ठेपावर बोलस.
ठेपावरच. हा, ठेपावर.
दादा आता होय तू कंबरवर हात दिसन उभा राहणे मला.
पंच्याऐंशी हजार, पंच्याऐंशी.
दादा एटी फाय पंच्याऐंशी केलेले मागू द्या.
एटी फाय, पंच्याऐंशी हजार. मागू द्या, मागू द्या.
बरं एक पंच्याऐंशी.
बस, जमीन आसमान फरक.
मस्त पावायचे.
जमीन आसमान मग फरकशे पण आपण फरक काढिले होत.
हा ना.
नाही तुम्ही मस्त,
जाऊ द्या, जाऊ द्या.
एक ऐंशी ले बरं कळवले तर साबा किती फायनल बोला हो थोडंफार.
बोललो ना मी. पंच्याऐंशी. हम्म.
तुम्ही बी ठेपावर बोला शेठ, तुम्ही बी शेठ बोला मग.
हा ठेपावर बोला असं. बरं एक सत्तरले. हा बाया पेटीनं मारले वाले भेटणार असतील का मागा तुम्ही.
हा, एक्क्याण्णव.
अरे पेटीला द्यायला भेटणार असतील का? अरे मनसारखी किंमत कोणी सांगणार? रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट.
हा, रेल्वे तिकीट आहे.
हा एसी मा बसा लोकलला तिकीट द्या, असं काम शाटे.
कंपाऊंड करायला होता आम्ही, कंपाऊंड करायला होता आम्ही.
हा तेच म्हणणार मी. हा दादा एसी मा बसा लोकलला तिकीट आपला बा एसी ने हाऊस करल्या.
आठ दिवस येशी मग बांधलो होता गोरा.
हा देखा वासर नाद आहे नाद. व्यापारा छंद आहे, तुमने मजाक नाही सांगत ना पाय का तोटा ते जाऊ द्या. छंद आहे फक्त छंद, नादच काय करायचा पुरा. देऊ नका एवढं छाती दगदग नका तुम्हाला सात बारा मन नका करा नाही शे आणि मना बी करा नाही शे, देऊ नका.
नाही नाही, काही तो विषय नाही. आम्ही फक्त ब्याई कसाल राहिलो, मोकळं सांगू का, माराले नको फक्त.
दोन मिनिट ऐकल्या, दोन मिनिट ऐकल्या. तो काही वाघ नाही तर काही नाही तुमनी भुक्षी तर मागिल्या.
अहो, जवळ फाडस का तव समज.
मग दोन मिनिट ऐकल्या खिलारीले ब्यावना ना तर हौसतीकरांनी रेट असले नंतर हाकला ना मग.
हा हा हा, मग असे.
हा मग मग तसेच मग मोकळशी आपलं फॅशन के जमाने में गॅरंटी ना बाबा ना.
हा ना.
हा बरं जाऊ द्या, किती बोललो थोडं थोडस जवळ तुम्ही या, थोडं मी येणार आहे.
हा, येईल ना मी मी भरपूर बनवू.
बरं एक सत्तरले, एक पासष्टले, एक साठले,
एक ना हात बोला तुम्ही.
तर तर करा जो पडते.
एक ना हात बोलू, एक ना हात काय बोला ना.
हा,
तुम्हाला समोर किती किंमत लागली तिथे की नाही का तुम्ही गोरास थांब ना तू थोडं. अरे पेढा खात नाही त्याचं पण दोन मिनिट थांब ना, त्यांची नोट थांब, एवढं बेव नको ना.
किती जात हा,
बरं दीड लाख ले जाऊ दे ते बाकी ना.
नाही टाळा
कवडाले दादा
सांगा ना एक्क्याण्णव.
बापरे, एक ना हात बोल म्हणजे आता लगेच
अहो मग तुम्ही एक
हा ना मग मी एक्क्याण्णव बोललो, तुम्ही एक ना हात बोला.
मिळतं जुळतं करून घ्या शेठ, निलाव करण्यापेक्षा डायरेक्ट ठेप्यावर डायरेक्ट फायनल इन फायनल करी टाका.
असं बरं एक चाळीस
काय एवढं तिकडे बोलण्यापेक्षा त्यांनी तिकडे ताणण्यापेक्षा जवळ करून घ्या ना तुम्ही.
असं बरं बोला बरं दादा, या तो थोडं जवळ या.
जवळ जवळ येऊन जा. घ्यायचे असेल तर
बरं तुमले तुमले गोराच देस जाऊ द्या या.
घ्यायचे असेल त्यांना द्यायचं असेल तुम्हाला द्यायचं असेल ते लगेच कर बोलून टाका.
आवरा पंच्याण्णव करा आवरा. बोला
ते बी बोलतील
पंच्याण्णव
बरं दे का मला एक चाळीस सांगा, एक लाख एकवीस हजार डायरेक्ट.
थोडंफार वाढून जातील ते बी.
त्या काय
हे बा
एकदम जवळ यायची तुम्ही आहे नका
बोलतो
हा हे बा आता तुम्ही तुम्ही वसर का जवळ आलेले आता होऊन जाईल
बोला. जवळ ये.
आम्हाला भाऊ सटाण्याला मुंजवाडला घेऊन जायचंय, दोन पाच हजार भाडा बी लागेल, तो
काय.
तुम्ही
हिशोब लावा
हा तो काय विषय नाही.
अर्धा कल्ला क्षेत्र रे बाबा हो,
हा
या तुम्हाला काढा
मग काही विचार नाही करा.
हा आम्ही मालेगाव नचत ना, काय टेन्शन घेतो तुम्ही.
मालेगाव जवळचे तेवढं आगे पस्तीस चाळीस किलोमीटर जावा नाही.
सटाणा लांब तरी चाळीस किलोमीटर जाणार.
दादा कितले बी बोलणार ते देखा माल ना मालच होस.
हा हा
शेवटी वासर काही दाखला नाही शेत देखा,
रायात त्या गण मोठला आहे.
वासर दाखला नाही शेत, वासर मजबूत शेत. लाखाला मागणी झालेली आहे.
लाखाला मागणी झाली.
हा लाखाला झाली, एक लाख एकवीस सांगितलेले.
लाखाला मागणी झाली.
एक लाख एकवीस हजार सांगितले.
वासरे बी तेरी ताट आहे हो. हा
वासर म्हणजे वासर.
बस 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 आडा का रे कुठे आडी मग टाकस माले. ल्या पुढे ल्या, या दादा पुढे या. दादा मला काही चुक नाही का? तुम्ही काय म्हणा करी घ्या.
नाही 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 बरोबर आता काही विषय नाही.
हा आपण असं नाही आहे.
आता बरोबर जुळ आलं, जुळता जुळती झाली, आता काही विषय नाही. जुळ जुळ थोडं राहिलं आता.
थोडस तुम्ही हे करा.
बरं एक एकवीस काय नाव तुमचं?
म्हणे भूक होते विजू भाऊ, भूक मागाई घे म्हणे, भूक होती पंच्याण्णव दादा, यानावर नाही चढणार नाही.
हा विजू दादा,
नाही इथे काय व्यवहार चालू आहे मा काका.
नाही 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 काहीच नाही.
विजू दादा थोडस बोलिल्या चावळी घ्या थोडस.
चावळाही घे म्हणा, जेवढा चावळा ना होता घे नाही नाही
विजू दादा घी टाका वासर, मी देवा मागे बसेल शे, म्हणा मालिक काही नाही राहना.
यांच्या लांबी जमीन नाही राव, ते ना मागितले
हा
तेवढी जमीन नाही, मी फक्त हाऊस म्हणे मांगी
त्यांची अपेक्षा.
जावे किती जमीन आहे विजू दादा तुम पा मन पा एक एकर बी नाही शे.
चार एकर फक्त, त्यातलं काम फार लागे, त्यातलं काम बी तेवढं लागे.
अरे दादा तुम पा चार एकर शे, मन पा एक एकर नाही, फक्त शब्द शे शब्द.
हा दोन्ही विषय पण त्यातले काम बी तेवढं लागे, अजून वाढते त्या चार चारच.
दादा देख हाऊस करीना सर्व करावं लागस.
हा हा ना मग सांगा ना, मी म्हणे जेवढी अपेक्षा होती तेवढी मागे बुक होती,
दादा तू हात सोड रे भाऊ, पक्का हात बांधा
हा आता सोडा हो तुम्ही, व्यवहार होऊ द्या ना इथे. तुम्ही काय वाडी मारा ना, व्यवहार होऊ द्या ना त्यासना.
जेवढी बुक होती मी मागी.
थोडस मग व्यवस्थित
नाही एकदम बरोबर आहे आता. पहा तुम्ही इच्छा, तुम्ही पटणं तर द्या.
तुम्ही बी थोडं अलीकडे या शेठ.
असं. बरं एक पंधरा आले
नाही
असं काय वाटलं ना काय तुला वीस टाक श्वास वाटत का काय तुला?
नाही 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 तसे नाही दादा.
नाही नाही शंभर टक्का व्यवहार होणारच आहे, शंभर टक्के होईल.
हा दोन मिनिटं ऐकिले.
हम्म
आठे बैठक मग बसताना आठेशे आठून सुटल्यानंतर दहा हजार पाचशे म्हणा काम असं बोली घे आणि चावली घे आणि करी घे हाऊस.
हा हा ते नाही ते तसेच रास. बोलाय घे
हा
बोलाय घे दादा.
दादा यांची अपेक्षा एक पर्यंत आहे आणि माझी अपेक्षा एक पंधराची आहे, म्हणजे थोडासा फरक आहे.
एक पर्यंत एक पंधराशे.
फरक काढला तर व्यवहार होऊन जातो. पण विजू दादाला आम्ही विनंती करतोय, विजू दादा तुम्ही मानून घ्या शब्द. हा भाषेभाऊ नाश्ता करून आले का? हा आले ना, राऊंड झाला का? पहिला का दुसरा? घ्या इकडे घ्या. चला सर्वांचा राऊंड झालेला आता.
नाही करंट आहे बरं
जाऊ द्या पुढं, जाऊ द्या, जाऊ द्या हळूहळू पुढं, जाऊ द्या हळूहळू पुढं, जाऊ द्या.
चाल चेतक चेतक.
सेठ वो मार मारने को डर रहे उनका विचार देखो आप मारेंगे बोले ऐसे पाँच सौ मारने को डर रहे
दो कितना साठ दिले गेलो तुम्हारी नोट, कोई हरकत नाही.
बस आई आई
हा
यार या फक्त मारायला दे
दादा खिलारी आहे, दोन दिवस काढील मारत नाही तो गरीब शे, पण मी नाही म्हणतो तर वापस तुम ना काय ते ना मग
भाई तुम्ही दावा वैशिष्ट्य
नाही
नाही ते नाही चालस. अरे थांबना, सर्वांचा नोटा वापस देत नाही.
बोलती का
अरे नोटा
अबो काहीच बरं मारायला विशेष आहे आपलं, बाकी काय
टेन्शन घेऊ नका. गोरा गरीब शे, दोन दिवस काठी ठेवा लागस खिलारीले.
हा किलारी शब्द तुला काही नाही.
मन मोकळं ठेवा, मन साफ ठेवा.
तुला पत्ताच का
हो बाबा, आठे डकार पोडे तो बोलली जायले मी.
मना घरमा काही फायदा झाला नाही तो. हा मारला ना का दादा?
आठे डकार पोडे नाही येतो येतो पोरे वडा आता.
तुला बघा पैसा आणले चालेल का? मग
पैसा गाडी संगे जेवढा आहे तेवढा द्या.
नाही पैसा नाही जाणार, आम्ही गाई काढलेलं जाते. या शेत या शेत पैसा नाही पण मारा नाही पाहिजे तुला पैसा एकच रुपये बिलकुल नाही यार, विचारच करणार नाही.
जा ली दादा, जा ली दादा. कोण विचार करा ना, बापरे कोण विचार करा ना,
बस
नाही नाही ते पाहिजे होतं बोलणार नाही.
कोण विचार करणार? तुम्ही नोट तर वापस देतील ती मी.
ते तर तुम्हाला मोठा बनायचे जास्ती,
चला लबादला आता दावा बोल
दादा मोठा पणा म्हणजे दोन का आपले शेतकरीवर अभिमान शे, शेतकरीला नाराज नाही करतोस आपण.
तेच महत्वाचं.
तरी बात
हा आई गोष्ट खरी शे.
जर मार आहे तू सांगा इथली मंडळी जर मारच पैसा नको जो मला गोरा पलटायचे जो लागी तर हा बस ए, काका अरे बांधव जाऊन नाही.
अरे बिंदास आबा, काय नाव तुमनं? काय नाव? नाव सांगा आता सांगा
महेंद्र जावराव
बाबा, नाव सांगा तुमचं.
महेंद्र महेंद्र जावराव यशवंत.
महेंद्र
त्यांचा गोरा घेतला, गोरा दिला, पंधरा हजार वरून घेतले.
हा
ते म्हणे शेठ थोडाफार फुसफास असेल तर आम्ही निभून घेऊ आणि जास्तच असेल तर आम्हाला बदली करून द्या.
हा
बरोबर.
ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही. अरे का शब्द युट्यूब तर्फे बस.
अहो का बाबा, मार
नाही तेच पैसा
असं आहे भैया.
मारक्या बोलली जायला.
अय काका पैसा नाही एक रुपयानं काही काका अय काका तुम्ही काका आहे आम्ही घाबरू.
पुढे काय म्हणणार तुम्ही? जातो तर आधी आणा बदली करल्या. ए अल्ताफ उसको दावा लगा दे. सांगा तुमने बी.
मोकळं सांगितलं ना ते म्हणजे तेव्हा तर समजी घेवा ना बरोबर आपला पण मी मोकळं सांगत नादान लेकर त्या काय सांगे त्याचा गल्ला बरी जायला होता पप्पा या पैसा लय जा पा आमल्या हाऊस म्हणे ऐकी घ्या एकदम गरीब बैल आणा म्हणे.
ताकद हा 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 एक सांगू दादा, दोन मिनिटं दोन मिनिटं. मना गोरा नाही कवनात तरी चालू, खिलारीच तर नान लादार लेकरून नाही शे.
हा हा
मना गोरा नाही कवनात तरी चाली.
बरोबर सर त्याच म्हणणं बरोबर आहे.
दोन मिनिटं ऐकल्या, मना गोरा नाही कवनात तरी चाली.
हा
तुम्हाला सोनासारखा पुरुष खिलारी नान नका करू मग रेंडा लिसन द्या, गावरानी लिसन द्या.
बरोबर नाही मग बरोबर हा.
हा, तुमले शतका मान्य?
मान्य म्हणजे तेवढं मारानच, दुसरं काही नाही दादा, म्हणा लेकरच नाही आवश्यक.
दोन मिनिटं ऐकिल्या, दोन चार दिवस लेकरेसले धाडू नका.
हा.
आणि तुमले नाही पटत असती तर मनपा रेंडा बी शेत मोकळं सांगितलं मी.
दाखला दाखला पोरीले केला रे काम नाही.
मावळी आहेत मस्त, दोन चार दिवस पोरेसले धाडू नका.
कुठे?
म्हणा गोरा इकावतीन त्यानावर काही नाही दादा.
दोन चार दिवस नाही, पंधरा दिवस.
अरे भाऊ, नवीन नवीन कोणतं बी आठ आठ दिवस सांभाळावं लागतंय.
वाघ थोडी आहेत त्या.
नाही, त्या मारतीन शंभर टक्का. कसं मी सांगतो, त्या अजून अंडील शेत, त्या दाबेल नाहीत ना, त्या दाबेल राहतात का तो मोठा फरक राहतात.
बरं दादा, मारतीन, जाऊ द्या बाकी विषय.
हा, असे. बा.
बरोबर, मोकळं आहे सर.
सूर्य चैत्र, दोन मिनिटं.
काय बोलेल.
सूर्य चैत्र तुला समोर शे, सूर्य चैत्र त्यांच्या समोर आहे.
हा, मग त्यांना मला सांगितलं ना मी.
मी ते म्हणता मारतील, बरं मारतील, काही विषय नाही.
बरोबर.
नेक्स्ट कावडाले बोल.
मी बोललो होतो दादा पंच्याण्णव, पण ते मारामुळे फक्त मी थांबी जातो.
हा दादा धन्यवाद, पुन्हा भेट घ्या, पुन्हा मार्केटला या.
हा, म्हणजे मग येऊ ना अन्वर शेठ ना, आम्ही काय व्हिडिओ पाहतोस.
तुमले गरीब गरीब पाहिजे ना? हा बरं ठीक आहे, गरीब पाहिजे तर मग गावरानी मावळी जाऊ का तुमले?
बर, पाहिजे, चला आपण.
हा चालेल, पाहिजे घ्या.
हा.
त्यांचं मन नाही मागं पुढं करताय, काही टेन्शन नाही. ठीक आहे.